देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
माधवराव देवळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचा पावन स्पर्श बालपणातच होऊन ज्यांचं जीवन धन्य झालं अशा श्रेष्ठ कार्यकर्त्यांच्या मांदियाळीतील एक नाव म्हणजे माधवराव देवळे. नागपुरातील एका अत्यंत सामान्य कुटुंबात आठ मार्च एकोणीसशे बावीस या दिवशी त्यांचा जन्म झाला. एका मंदिराची पूजाअर्चा करण्यातच त्या कुटुंबाची गुजराण होत होती. त्या मंदिरातच त्यांना राहण्यासाठी जागासुद्धा दिली होती. त्यामुळे घरात संपूर्ण धार्मिक वातावरण होतं. देवालयाशी हा परिवार जोडलेला असल्याने त्यांचं नाव देवळे पडलं आणि उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावर ते देवडे असं झालं. माधवरावांचं शिक्षण नागपूरमध्ये झालं. विद्यार्थी दशेत असताना काही काळ त्यांच्यावर साम्यवादी विचाराचा प्रभाव होता, परंतु स्वभावतःच त्यांची गोडी मात्र खेळामध्ये आणि त्यातही कबड्डीमध्ये अधिक होती. उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा ते आपल्या मामांच्या घरी जात असत तेव्हा तिथे भरणाऱ्या संघाच्या शाखेमध्ये चाललेली कबड्डी पाहून ते आकर्षणाने तिथे शाखेत जाऊ लागले. त्यांचं हे कबड्डी प्रेम पुढेही तसंच राहिलं. अगदी प्रांत प्रचारक असतानाही प्रचारकांच्या वर्गामध्ये ते सर्वांबरोबर कबड्डी खेळण्यासाठी मैदानात उतरत असत.
मामांच्याकडून आपल्या घरी परत आल्यावर ते नागपूरमधील शाखेत जाऊ लागले. हळूहळू त्यांचा संपर्क डॉक्टर हेडगेवार यांच्याशी वाढू लागला आणि ते शाखेशी शरीर मनाने केव्हा समरस होऊन गेले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारच दयनीय असल्याने शिक्षण संपताच त्यांनी नोकरी करावी अशी घरच्यांची स्वाभाविक अपेक्षा होती. खरं तर माधवराव यांनी आपलं संपूर्ण जीवन संघ कार्यासाठी देण्याचा मनोमन निश्चय केला होता. परंतु काही काळ नोकरी करून आपल्या कुटुंबाला थोडी मदत करावी असंही त्यांना वाटत होतं. एके ठिकाणी जेव्हा ते नोकरीसाठी गेले तेव्हा तिथेच कायमस्वरूपी नोकरी करण्याची घातलेली अट पाहून स्वाभिमानी माधवरावांनी त्याला नकार दिला आणि नोकरीकडे पाठ फिरवून ते आपल्या घरी परतले. ते एकोणीसशे बेचाळीसचं वर्ष होतं. संपूर्ण देशभर भारत छोडो आंदोलन आणि मुस्लिम तुष्टीकरण दोन्ही गोष्टी जोरात सुरू होत्या. फाळणीच्या भीतीने सारा देश चिंतित भयभीत होता. सगळ्या जगावर सुद्धा दुसऱ्या महायुद्धाचे ढग जमू लागले होते. अशा काळामध्ये द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी यांनी आपलं जीवन देशासाठी अर्पण करण्याचं आवाहन युवकांना केलं. तेव्हा युवा अवस्थेतील माधवराव सुद्धा त्या रांगेत जाऊन उभे राहिले. श्री गुरुजी यांनी त्यांना उत्तर प्रदेशातील जोनपूर येथे पाठवलं. उत्तर प्रदेशची भाषा, अन्नपाणी आणि तेथील परंपरा यांच्या बाबतीत पूर्णतः अनभिज्ञ असलेले माधवराव तिथे गेले ते कायमचे तिथलेच होऊन गेले. उत्तर प्रदेशातून परत जाण्याचा विचारही कधी त्यांच्या मनात आला नाही. उत्तर प्रदेशातील निरनिराळ्या ठिकाणी काम केल्यावर एकोणीसशे अडुसष्टमध्ये ते पश्चिम उत्तर प्रदेशचे प्रांत प्रचारक झाले. आणीबाणीमध्ये रामपूर जिल्ह्यातील शहाबाद येथे त्यांना पकडण्यात आलं आणि मिसाबंदी म्हणून तुरुंगात पाठवण्यात आलं. आणीबाणीनंतर त्यांना उत्तर प्रदेश आणि बिहार मिळून होणाऱ्या क्षेत्राचे क्षेत्रप्रचारक अशी जबाबदारी दिली गेली.
लहान मोठ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं म्हणणं शांतपणे आणि पुरेशा गांभीर्याने ऐकून घेत, त्याची योग्य ती दखल घेत आवश्यक असलेला निर्णय करणं ही त्यांच्या कार्यशैलीची विशेषता होती. एकदा का त्यांच्या संपर्कात जो आला तो कायमस्वरूपी त्यांचा अर्थात संघाचाच होऊन जात असे. श्री देवळेजी यांना मधुमेह झाला. त्यांची शरीरयष्टी अगदीच साधारण होती. तरीही प्रांतातील सर्व तालुक्यामध्ये त्यांनी व्यापक प्रवास केला. ते मितभाषी होते, परंतु जेव्हा काही बोलत असत तेव्हा त्यांचं बोलणं टाळण्याची हिंमत कोणातही होत नसे. पुढे प्रवास करणं कठीण होऊ लागल्यावर एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये त्यांच्याकडे विद्याभारती या संस्थेचे उत्तर प्रदेशचे संरक्षक अशी जबाबदारी देण्यात आली. या दरम्यान त्यांनी अनेक शैक्षणिक प्रकल्पांना नवनवीन आयाम प्रदान केले. निराला नगर लखनौ येथे तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी वयाच्या सत्तराव्या वर्षी रात्रीच्या झोपेतच त्यांनी चिरनिद्रा घेतली. संघ सांगेल तेथे प्रचारक म्हणून जायचं, संपूर्ण अपरिचित भागाशी राज्याशी एकरूप होऊन जायचं, हे अत्यंत अवघड काम माधवरावांनी यशस्वी करून दाखवलं. त्यांना दिलेल्या कार्यक्षेत्राशी ते एकरूप होऊन गेले. संघ सरणतेची अशी उदाहरणच स्वयंसेवकांना प्रेरणा देत राहतात.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.